Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. मनसे शिवजयंती पंढरपूर. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सायंकाळी सहा वाजता शिवतीर्थावर राज्यस्तरीय पुरस्कार विजेते शाहीर राजेंद्र कांबळे यांचा पोवाडा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमास सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, विठ्ठल परिवाराचे नेते शेखर भालके, भीमा परिवाराचे नेते पवन महाडिक, धाराशिव साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते सुधीर धोत्रे, कोळी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष अरुण कोळी, मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, व्यापारी सेनेचे जिल्हाध्यक्ष जयवंत भोसले, तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, शहराध्यक्ष संतोष कवडे, विधानसभा अध्यक्ष अनिल बागल, सहकार सेनेचे अध्यक्ष कृष्णा मासाळ, समाजसेवक बाबा चव्हाण, उपाध्यक्ष महेश पवार, सागर घोडके, सचिन सुतार, नितीन पुणेकर, शुभम काकडे, बाळासाहेब साळुंके, अवधूत गडकरी, प्रताप भोसले, नागेश इंगोले, गणेश पिंपळनेरकर, आकाश बनपट्टे, नगरसेवक संजय बनपट्टे, वडार समाज अध्यक्ष दत्ता भोसले, नगरसेवक शिवाजी मस्के, आर पी I शहराध्यक्ष संतोष पवार, आर पी आयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कीर्तिपाल सर्वगोड, समाजसेवक सुनील दादा पाटील, उपतालुका अध्यक्ष हेमंत पवार, बालाजी वाघ, बालाजी गोवे, अनिल सप्ताळ, नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, श्याम गोगाव, बाबा चव्हाण, राजाभाऊ मुळे, कैलास खडके, तुकाराम भोसले, बाळासाहेब टोणपे, सागर लोकरे, अनिल आरडे, नगरसेवक सुरेश टेळे, अप्पासाहेब करचे, बाबा ननोरे, फिरोज शेख, अनिल केदार, अक्षय विभूते, विनोद बाबर, अविनाश बनसोडे, चंद्रकांत पवार, मारुती वाघमारे, राजवीर हजारे, सुखदेव बाबर, लखन घाडगे, स्वप्नील जाधव, सचिन बनपट्टे, बालाजी पवार, संजय गायकवाड, युवराज घाटे, विश्वास पांढरे, रामभाऊ झांबरे, सूरज देवकर, शुभम काकडे, महादेव मांढरे, एम डी ग्रुपचे अध्यक्ष सौ माधुरी दिलीप धोत्रे, मनसे महिला शहराध्यक्ष रंजनाताई इंगोले, साधनाताई राऊत, सुवर्णाताई बागल, अमृता शेळके इत्यादी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.